भ्रष्टाचारने बरबटलेला औषध निर्माता कंपाऊंडर महेश जोशी हा बेकायदा महाराष्ट्र प्रशासकीय व करसेवा परीक्षा पास झाल्याचा कांगावा करून ऑफिसमध्ये काम करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. महेश जोशीला केडरची परीक्षाच देता येत नाही. तो दवाखान्यात रुजू झाला आहे, त्याच विभागात त्याला परीक्षा देता येईल. बाबूरावने भ्रष्टाचार करण्यासाठी दवाखान्यातून ऑफिसमध्ये आणले. पगार घेतो नव्वद हजार, काम लिपिकचे, त्याचा पगार तीस हजार. बोगस कामात पटाईत असलेला महेश जोशी कोट्याधीश झाला आहे. बोगस ठराव करण्यात त्याचा विशेष कार्यप्रणाली आहे. यासाठीच बाबूरावने त्याला ऑफिसमध्ये आणले. गेले दहा वर्ष हा महेश दवाखान्यात काम करीत नाही. ही शासनाची फसवणूक असून अत्यावश्यक सेवेचा दुरुपयोग आहे. चार वर्षांपूर्वी रामभाऊ संदनशिव यांनी महेश जोशी विरुद्ध लेखी तक्रार केली होती. तोडीपाणीमध्ये पटाईत महेशने ही तक्रार सेटल केली. कामावर लागताना महेश जोशीने करारनामा करून दिला आहे. त्यामुळे तो ऑफिसला काम करू शकत नाही, तसेच कर सेवा परीक्षा देऊ शकत नाही. तोडीपाणीमध्ये पटाईत महेशने डीएमए ऑफिस मॅनेज करून करसेवा परीक्षा दिली आहे. याविरुद्ध शासनाकडे तक्रार करण्यात आली आहे. बनावट कागदपत्रे करून महेश कर सेवा परीक्षा पास झाला आहे. मुळात तो दवाखान्यातील कर्मचारी आहे ही बाब माहीत असूनही मुख्य अधिकारी तुषार नेरकर ही या फ्रॉडमध्ये सहभागी झाला आहे. महेश जोशीला सेवेतून बडतर्फ करावे अशी तक्रार शासनाकडे करण्यात आली आहे. यावर काय कारवाई होते त्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.